सर्वांना सस्नेह जय जिजाऊ. बांधवांनो, आज महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यामध्ये पूरनिहाय परिस्थिती निर्माण झालेली आहे. कोकण असो, विदर्भ असो, मराठवाडा असो, पश्चिम महाराष्ट्र असो, सगळीकडेच पावसाने धुमाकूळ घातलेला आहे. मुसळधार पाऊस सर्वच ठिकाणी सुरू आहे. ओढ्यांना, नाल्यांना, नद्यांना महापूर आलेले आहे. पण यामुळे महाराष्ट्रातील सामान्य जनता मात्र भयावह झालेली आहे, व्याकुळ झालेली आहे. पण या महाराष्ट्रातील जनतेला काय अडचणी निर्माण झाल्यात याकडे लक्ष द्यायला महाराष्ट्रातील सत्ताधाऱ्यांना मात्र पुरेसा वेळ नाहीये. सामान्य माणूस हवालदिल झालेला आहे. काय करावं काय नाही त्याला सूचना असं झालेलं आहे. मग त्याच्यामध्ये कामगार असेल, शेतकरी असेल, कष्टकरी असेल, शाळेतली मुलं असतील, आजारी पेशंट असतील, सर्वच आज या पावसामुळं मात्र भयावह झालेले आहे. याच अनुषंगाने आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून खरी परिस्थिती मांडण्याचा प्रयत्न करणार आहोत.
पाँच सौ में बिक जाओगे, ऐसा ही रोड पाओगे, चुनावी बिक जाओगे, ऐसा ही रोड पाओगे, गाड़ी में डोर डलाओगे, ऐसा ही रोड पाओगे, पाँच सौ में बिक जाओगे, ऐसा ही रोड पाओगे, बर्तन में बिक जाओगे, ऐसा ही रोड पाओगे, गाड़ी में बिक जाओगे, ऐसा ही रोड पाओगे, बर्तन में बिक जाओगे, ऐसा ही रोड पाओगे, सोनपपड़ी में बिक जाओगे, ऐसा ही रोड पाओगे, समिति में पैसा डलाओगे, ऐसा ही रोड पाओगे, दस का मुर्गा खाओगे, ऐसा ही रोड पाओगे, पाँच सौ में बिक जाओगे, ऐसा ही रोड पाओगे, दस का मुर्गा खाओगे, ऐसा ही रोड पाओगे, पाँच सौ में बिक जाओगे, कहाँ से लाओगे, चुनावी बकरा खाओगे।
नमस्कार, मी अविनाश मोहिते आणि आपण पाहताय Avinash Mohite official YouTube channel. या चॅनलवरती मित्रांनो, जर आपण पहिल्यांदाच आलेला असाल तर अविनाश मोहिते ऑफिशियल या यूट्यूब चॅनलला आपण लाईक करावं, शेअर करावं आणि मोठ्या संख्येने सबस्क्राईब करावं अशी विनंती या माध्यमातून करतो. बांधवांनो, या चॅनलच्या माध्यमातून आपण सतत नवनवीन विषय मांडण्याचा प्रयत्न करत असतो आणि एक सामान्य जनतेचा बुलंद आवाज म्हणून आपण या व्यासपीठाचा वापर करत असतो.
म्हणून आपण मोठ्या संख्येनं सबस्क्राईब करावं, कारण येणारे प्रत्येक व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचला पाहिजे. या व्यासपीठाच्या माध्यमातून आपल्याला सामान्य जनतेला न्याय देता आला पाहिजे किंवा त्यांचा एक आवाज म्हणून या माध्यमाचा आपल्याला उपयोग केला. मित्रांनो, सध्याची महाराष्ट्रातील जर परिस्थिती आपण पाहिली तर खूप भयावह आहे. सामान्य जनतेला न्याय मिळत नाही, सामान्य जनतेचा आवाज या सत्ताधाऱ्यांच्या पुढे जात नाही, कारण हे मुके, आंधळे आणि बहिरे झालेले आहेत किंवा झोपेचं येड्याचं सोंग पांघरून हे लोक बसलेले आहेत. म्हणून ह्यांच्या कानामध्ये आपल्याला ओरडून सांगायचंय, आपला आवाज, जनतेचा आवाज यांच्यापर्यंत आपल्याला मांडण्याचा प्रयत्न करायचा आहे. सध्याची परिस्थिती पाहिली तर सामान्य जनता एक हवालदिल झालेली आहे. काय करावं आणि काय नाही कुणालाही सुचत नाही, समजत नाही. पावसानं सर्वीकडे थैमान घातलेला आहे, धुमाकूळ घातलेला आहे. अहो, अनेक लोक या पावसामुळं बेजार झालेले आहेत. पावसाची गरज आहे देशाला, पण त्याचं नियोजन सुद्धा सरकारनं करायला पाहिजे. आम्ही अनेक निवेदनं या महानगरपालिकेला या अगोदर दिलेली आहेत. पावसाच्या अगोदर गटर, नाले, नद्या स्वच्छ करा, नद्यातला गाळ काढा, अशा पद्धतीची निवेदनं आम्ही आयुक्तांना अनेक वेळा दिलेली आहेत. तरी सुद्धा हे भैर, मुक आणि आंधळ हे प्रशासन या गोष्टीला गांभीर्याने घेत नाही. गांभीर्याने घेण्याची गरज आहे. आणि मग अशा परिस्थितीला, पूर परिस्थितीला मग पुणेकरांना किंवा महाराष्ट्रातील जनतेला सामोरं जावं लागतं. का घुसतं घरामध्ये पाणी? का याचं योग्य नियोजन केलं जात नाही? का लोकांना याचा निरोप दिला जात नाही की नदीकाठच्या लोकांनी सतर्क राहावं, सतर्कतेचा इशारा दिला पाहिजे, माईक स्पीकरवरून त्यांना ते घोषणा केल्या पाहिजे, त्यांना ते सांगितलं पाहिजे. परंतु अचानकच जर तुम्ही साखर झोपेमध्ये असणाऱ्या लोकांना जर खडकवासला धरणातून अचानक तुम्ही पाणी सोडत असाल, मग त्यांची त्रेधा त्रिपट उडणार आहे का नाही? तारंबळ होणार आहे का नाही? लोकांच्या घरात पाणी घुसणार आहे का नाही? गुडगा गुडगा भर चिखल आज लोकांच्या घरात साचलाय का आणि कुणामुळं? कोण आहे जबाबदार? हेच ते प्रशासन आहे, हेच ते इरिगेशन खातं आहे, हेच ते सिंचन भवन आहे. त्याला जबाबदार ते अधिकारी आहेत. त्या अधिकाऱ्यांनी आधी खुर्च्या खाली केल्या पाहिजे. त्यांच्या खुर्चीवरती ह्या जनतेने घरातला गाळ आणि चिखल यांच्या खुर्चीवर जाऊन फेकला पाहिजे, यांच्या तोंडाला म्हाकला पाहिजे, तरच हे हरामखोर सुधारतील. हे लाचार भ्रष्टाचारी हे सामान्य जनतेचा आवाज ऐकायला तयार नाहीत, कारण त्यांचा आवाज तिथपर्यंत पोहोचला जात नाही. म्हणून संघटित होऊन हा आवाज उठवला पाहिजे. जबाबदार प्रशासनाला, जबाबदार आमदाराला, खासदाराला आज जनतेने प्रश्न विचारले पाहिजे. जनता मूक गिळून गप्प बसले, कोणतरी बोलतंय, कोणतरी करतंय, त्याला सुद्धा लोक पाठिंबा देत नाहीत. त्याच्या पाठीमागं सुद्धा ही जनता ठामपणाने उभी राहत नाही. म्हणून आज ही परिस्थिती लक्षात ठेवा.
या महाराष्ट्रामध्ये खऱ्या अर्थानं जर तुम्हाला न्याय आणि निवाडा पाहिजे असेल, तुमच्या प्रत्येक घटनेला जर न्याय पाहिजे असेल तर तुम्हाला आवाज उठवावा लागतो. आणि तो आवाज आज सोशल मीडिया असेल, प्रिंट मीडिया असेल, तुमचा टीव्ही, नॅशनल टीव्हीचं माध्यम असेल, या माध्यमांपर्यंत गेला पाहिजे. काही लोक काही लोक भ्रष्टाचारी जे दहा दहा टक्क्याचं कमिशन घेऊन अशा पद्धतीचे रस्ते करतात. खड्ड्यांची कशी चाळण झालेली आहे, ज्याला मणक्याचा आजार आहे, ज्याला पोटाचा आजार आहे, ज्याला डोळ्यांचा आजार आहे, हा त्यांनी काय करायचं? अहो, कित्येक लोक रस्त्यावरती खड्ड्यात आपटून मेलेले आहेत विनाकारण. हजारो कोटींचा टॅक्स तुम्ही या रस्त्यासाठी देता, पण तो रस्त्यासाठी टॅक्स वापरला जातोय का? त्याचा दुरुपयोग केला जातोय. आमदाराचे दहा टक्के, पी डब्ल्यू वाल्याचे, पी डब्ल्यू डी वाल्याचे दहा टक्के, जिल्हा परिषदवाल्याचे, प्रशासकाचे दहा टक्के, खाली ठेकेदाराचे दहा टक्के, मग काय काय राहतं काय शिल्लक? मग अशाच डांबर रस्त्यावर ऑइल मिश्रित पसरवलं जातं, खडी म्हणून गाळ हातारला जातो, माती हातारली जाते आणि पाऊस पडला की याचा चिखल होऊन जातो. जनतेच्या हातात मात्र काही देत काहीच राहत नाही. जनता हवालदिल होते, रस्त्यात खड्डे की खड्ड्यात रस्ते, अशी परिस्थिती निर्माण होते. जबाबदार कोण आहे विचारायला गेलं की प्रशासन आपल्याला फक्त त्या त्या पद्धतीची उत्तरं देतं. त्याच्या खोलात जाऊन पाहिलं पाहिजे की याचा कॉन्ट्रॅक्टदार कोण आहे, त्या कॉन्ट्रॅक्टदारावर गदा आली पाहिजे, त्याचं कॉन्ट्रॅक्टचं लायसन रद्द केलं पाहिजे. हे पी डब्ल्यू डीचे जे अधिकारी हे अशा ग्रामीण भागातले, शहरी भागातले रस्ते नाले सफाई करतात, काय करतात, टेंडर काढतात, कोणाकोणाचं भ्रष्टाचार करतात, हे तपासून घेतलं पाहिजे आणि ह्यांना घरी बसवलं पाहिजे, ह्यांच्या खुर्च्या खाली केल्या पाहिजे, तरच आणि तरच हे सुधारतील. नाही तर हे सुधारणार नाही. हे गेंड्याच्या कातडीचं सरकार सुद्धा आहे आणि हे प्रशासन सुद्धा आहे. घरात बसून हे आढावा घेतात. मुख्यमंत्री घरातून आढावा, अजितदादा पवार पुण्याचे पालकमंत्री काय करतात ते, याला फोन लाव, त्याला फोन लाव, रस्त्यावरती काय परिस्थिती याचा विचार केलाय का? आले का अजितदादा? कुणाच्या घरात पाणी घुसलंय, कुणाच्या घरात चिखल, कुणाचा संसाराची धुळदाण झाली, कुणाचं अन्नधान्य पार पाय पावसात चिखलात मिसळले, बघायला आले का अजितदादा? लोक जीव मुठीत घेऊन पळत होते, बघायला आले का अजितदादा? लोकांचं सांत्वन करायला आलेत का मुख्यमंत्री अजितदादा? फडणवीस कुठे आहेत? फडणवीस कुठे आहेत? हेलिकॉप्टरमधून दौरा करणार काय शेतकऱ्यांचा? शेताची किती पीक पाण्याची हानी झाली, शेतकऱ्यांचं किती नुकसान झाले, फडणवीस काय हेलिकॉप्टरमधून दौरा करणार का? वरवरून फिरणार हा, आणि मग मात्र त्याचे पंचनामे करायचे, शेतकऱ्यांना नुकसान भरपाई पाच हजार, हा दोन दोन तीन तीन लाख रुपये खर्च करायचे पीक लावण्यासाठी. हा डाळिंबाची झाडं असन, केळीची झाडं असन, आंब्याच्या बागा असतील, सीताफळाच्या पेरूच्या बागा नायनाट झालाय पाण्यामुळं, झोपडी झाली सगळ्याच्या ऊसाची, आणि त्याच्यावर काय तर पाच आणि दहा हजार रुपये. हे असलं गांडोचं सरकार आहे.
लाखोचं हजारो कोटीचं अडाणी अदानी अंबानीचं कर्ज माफ केलं जातंय, सामान्य लोकांचं नाही. आजही तेच प्रश्न या महाराष्ट्रामध्ये आ वासून उभे आहेत. अन्न, वस्त्र आणि निवारा. वा रे वा, देशाला स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर वर्ष झालेत, आजही देश पारतंत्र्याखालीच आहे. आजही महात्मा गांधींचं स्वप्न साकार झालेलं नाही. गांधी मधले शेरा करून खेड्याकडे चला, कशाला चला, या अशा ठो ठोकरा खायला. आजही कित्येक खेडेपाड्यात, आदिवासी पाड्यामध्ये लाईट नाही, सुविधा नाही, लोक अंधारामध्ये राहतात. कोण आहे जबाबदार? सत्ताधारी. सत्ताधाऱ्यांनी उत्तर दिलं पाहिजे. आणि काय तर देश महासत्ता होणार म्हणून मोदी म्हणतात, सर्वांना समान न्याय, सर्वांना समान हक्क. ओ मोदी साहेब, दातखिळी बसली काय तुमची? आजही आदिवासी पाड्यामध्ये लाईट पोचलेली नाही. आजही आदिवासी पाड्यामध्ये शाळा नाहीयेत. दहा दहा किलोमीटर मुलं डोंगर दऱ्यातून चालत खाली शाळेसाठी येतात. दप्तराचं ओझं पाठीवरती, गळ्यामध्ये दोरी बांधून बूट आणि चपला लटकवलेल्या, आणि चिखल वाटेतून पाय काढत, रस्ता काढत, रस्ता शोधत गुडघाभर चिखलातून मुलं दहा दहा किलोमीटर चालत येतात. काय करायचं आणि कसं शिकायचं? अहो, एखादा आदिवासी पाड्यामध्ये जर एखादा पेशंट अचानकच त्याला काय झालं, साप चावला, पडला, धरपडला, अंधारात तो हृदयाचा काय त्याला अटॅक आला, काही झालं, ताप आला, अहो त्याला झोळीत घालून खांद्यावरती चिखल तुडवत तुडवत दहा दहा किलोमीटर दुसऱ्या गावात घेऊन जायला लागतं. अनेक सुविधा आहे. गॅस संपला तर गॅस बोकांडी घेऊन पाच पाच किलोमीटर चालावं लागतं. ही परिस्थिती आहे खेडेगावात. पावसाचे दिवस आहे, आठ आठ दहा दहा दिवस लाईट येत नाही. पावसामुळं, विजांमुळं झाडं उन्मळून लाईटच्या पोलवर पडतात, लाईटच्या तारांवर पडतात आणि मग डीपीच्या डीपी त्या ठिकाणी उडतात. दहा दहा पंधरा पंधरा दिवस ते काम केलं जात नाही. मग लाईट नाही तर मग कसं करायचं? मोबाईल रिचार्ज नाही, बऱ्याच अडचणी, अंधारात राहावं लागतं, दुधाच्या धारा, शेतकऱ्यांच्या मोटरी बंद, पाणी देता येत नाही, अशी परिस्थिती. प्रत्येक गोष्ट विजेवरती अवलंबून आहे. रस्ते विचारायलाच नको, खड्ड्यात रस्ते की रस्त्यात खड्डे, दोन फुटाव गेले की खड्डा, दोन फुटाव गेले की खड्डा, दोन फुटाव गेले की खड्डा, अशी परिस्थिती करून ठेवली. दळणवळणाचा मार्ग बिलकुल बंद, कितीतरी रस्त्यांवरती दरडी कोसळल्यात, घाट रस्ते एकदम बंद आहेत. अशी परिस्थिती महाराष्ट्रात झाली, भयावह परिस्थिती. जबाबदार कोण आहे? सत्ताधाऱ्यांनी उत्तर दिलं पाहिजे, जबाबदार कोण आहे? म्हणून तात्काळ खुर्च्या खाली करा. मतदान येतंय, विधानसभेच्या निवडणुका आहेत, आमदारकीच्या निवडणुका आहेत, नंतर लगेच महानगरपालिकेच्या हरामखोरांना घरी बसवा. जो आपल्या कामाचा आहे, जो आपल्यासाठी झगडतोय, रात्रंदिवस कष्ट करतोय, त्याला निवडून द्या. चांगला नेता गेला पाहिजे.
नाहीतर एखाद्या दारूच्या चपटीच्या त्या बाटलीसाठी ना मटणाच्या खळगुटासाठी किंवा पाचशे हजार रुपयासाठी मतदान विकू नका. म्हणून ही परिस्थिती तुमच्यावर आलेली आहे. तुमचा वाली या देशामध्ये बिलकुल नाही, हे लक्षात ठेवलं पाहिजे. सामान्य जनता काय करते, निवडणुका आल्या की ते सारं विसरून जाते आणि मग पाच वर्ष या अशा परिस्थितीला सामोरं जावं लागतं आणि ह्या हा सत्ताधाऱ्यांच्या विरोधात फक्त आणि फक्त ओरडत बसावं लागतं. माझ्या विचारांशी आपण सहमत असावंच असं बिलकुल नाही. माझ्यापेक्षा आपले विचार वेगळे असू शकतात, परंतु जे जे पटल ते घ्यावं, बाकीचं सोडून द्यावं, अशी ही विनंती या व्हिडिओच्या माध्यमातून आपणा सर्वांना करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.